Solapur Lok Sabha मतदारसंघात प्रणिती शिंदे मैदानात, वडिलांच्या पराभवाचा वचपा काढणार की भाजप हॅट्रिक करणार? एकाच वेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देणारा जिल्हा म्हणून सोलापूरची ख्याती आहे. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष असतं. सोलापूरला काँग्रेसचा गड म्हणून ओळखलं जायचं, पण मागील दोन निवडणुकीत येथे भाजपनं बाजी मारली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य हे सोलापूरचे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. आता सुशीलकुमार शिंदे यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली, पण आपल्या मुलीसाठी त्यांनी फिल्डिंग लावली. सोलापूर मतदारसंघातून यावेळी प्रणिती शिंदे खासदारकीसाठी उतरतील असं सुशीलकुमार शिंदे यांनी सांगितलंय. सोलापूर मतदारसंघात लिंगायत, मराठा आणि मागासवर्गीय या तीन मताला मोठी किंमत आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.